गुड इव्हिनिंग मित्रांनो. चीन संपला. मग ह्याकरता व्हिडिओ बनवायला मी हे एक दोन दिवसापूर्वी जो व्हिडिओ बनवलेला होता पुतीन आणि ट्रम्प त्यांचा जो व्हिडिओ चर्चेला दाखवलेला होता, तर त्याच्याचवर हे का टाकलं? तर मी त्यावेळेस सांगितलेलं होतं की युक्रेनवर चर्चा ही फक्त जगाला दाखवण्याकरता होती. ह्या दोन नेत्यांनी भलतीकडेच चर्चा नेलेली आहे हे नक्की, आणि काय नेलेली आहे याबद्दल थोड्या थोड्या हिंट्स आता बाहेर पडतायत. मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा मला कळेल की काय नक्की घडतंय हे मला जेव्हा कळेल तेव्हा मी तुम तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवून नक्की सांगेन. तर त्याच्याच करता आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. हा थोडा मोठा होणार आहे व्हिडिओ, कारण बऱ्याच अंगांनी आपल्याला याच्यामध्ये बोलायचं आहे. वेगवेगळे फॅक्टर्स आहेत, वेगवेगळे पैलू आहेत की ज्याच्यावर चर्चा करणं आवश्यक आहे आणि जे कळणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे हा थोडा मोठा होणार आहे, तरी पण धीर न सोडता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील आणि एकमेकांच्या त्यांच्या कड्या जोडल्या जातील. तर पहिली गोष्ट अशी की चीन का संपला? तर अमेरिकेनी म्हणजे ट्रम्पनी थोडक्यात चीनवरती जे टेरिफ वॉर लादलं, तर त्या टेरिफ वॉर लादल्यामुळे त्यांचा जो व्यापार उद्योग जगत होता तर त्याच्यावर पहिला फटका बसला आणि ट्रीम चीनमधले उद्योग हे पार रसातळाला गेले. म्हणजे कित्येक उद्योग बंदच झाले. त्याच्यामुळे चीनमधल्या लोकांच्या नोकऱ्या गेल्या आणि चीनमधली लोक लोक इतकी बेरोजगार झाली की त्यांना घरभाडं परवडेना, फुटपाथवर येऊन राहायची वेळ आली. बरेच जण स्वतःच्या गावाकडे निघून गेले. म्हणजे जसं भारतातली लोक गावातनं शहरात येऊन नोकऱ्या करतात तशीच थोडीफार परिस्थिती होती. तर त्याच परिस्थितीमध्ये आज चीन आलेला आहे. जर मोठमोठी हॉटेल्स पाहिली, मोठमोठी कशाला, साधी साधी जरी हॉटेल्स पाहिली तरी ती चीनमध्ये ओस पडलेली आहेत. का? तर लोकांकडे खायला किंवा हॉटेलमध्ये खाण्यासाठी पैसेच नाही आहेत आणि ज्यांच्याकडे पैसे आहेत ते पैसे खर्च करत नाही आहेत, कारण हे पैसे पुढं त्यांना पुरवण्याकरता लागणार आहेत. आता पैशाचा विषय निघाला म्हणून सांगतो, चीनमध्ये अशा काही बँक्स आहेत की ज्या बँका पैसे लोकांना, त्यांचेच पैसे लोकांना काढूनच देत नाही आहेत. म्हणजे आपल्या इथं जशा बँका जेव्हा काय म्हणतात, कुठला शब्द आहे त्याला, अनवसानायात असा काहीतरी शब्द आहे बघा, तर त्या तिथं गेल्या की त्याच्यात गेल्या की तुम्हाला तुमचे पैसे काढता येत नाही, स्वतःचेच पैसे पण काढता येत नाही. तशीच गत चीनमधल्या काही बँकांची झालेली आहे. त्यामुळे लोकांचे पैसे लोकांना मिळत नाही आहेत आणि परिस्थिती अत्यंत कठीण आहे. नोकऱ्या गेलेल्या आहेत. कित्येक मग मी असे व्हिडिओज पाहिलेले आहेत की ज्याच्यामध्ये हायली क्वालिफाईड लोक, म्हणजे उच्चभ्रू इंजिनियर्स किंवा पी एच डी झालेली लोक ही डिलिव्हरी बॉयचं काम करतायत, की कुरिअरची डिलिव्हरी देतायत. का तर जगायला त्यांना पैसे पाहिजेत. नोकऱ्या गेलेल्या आहेत, जगायची अवस्था कठीण झालेली आहे. बरेचसे लोक गावाकडे निघून गेले, त्यांनी तो त्यांचा त्यांच्यापुरता तो प्रॉब्लेम सोडवून टाकलेला आहे की गावाला काहीही करून दोन वेळा आपल्याला जेवता तरी येईल. इथं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही जर का स्टारबक्स सारखी ठिकाणं जर पाहिली, मॅकडॉवेल्स पार्क सारखी ठिकाणं पाहिली, तर त्यांची ऐंशी टक्के त्यांचे फ्रँचायसीज आणि शॉप्स बंद झालेले आहेत. आणि जे काही सर्व्हाइव्ह आहेत ते हाय डिस्काउंटवर तुम्हाला आयटेम्स देत आहेत. म्हणजे बर्गर वगैरे तिथं जर का तुम्ही पाहिले तर पूर्वी आपल्याला माहिती आहे बर्गरच्या प्राईस काय असतात, तर इथं आपल्या त्यांना बर्गर जे आहेत हे अत्यंत कमीत कमी भावात द्यावे लागतात. म्हणजे चाळीस रुपयाला एक बर्गर, आपल्या करन्सीमध्ये सांगतोय, चाळीस रुपयाला एक बर्गर, अशा पद्धतीने बर्गर दिले जात आहेत. तर ही अवस्था चीनची, चीनच्या लोकांची झालेली आहे. चीनमध्ये कित्येक इमारती या पाडून टाकल्या आहेत, कारण म्हणजे मल्टी राईज बिल्डिंग्ज, म्हणजे उंच उंच ज्या इमारती आहेत ह्या पाडून टाकल्या आहेत, कारण त्यांचा देखरेखीचा खर्च हा हाताबाहेर जात होता. राहायला लोकच नाही आहेत. इमारतीमधनं उत्पन्न शून्य, विकले जात नाही आहेत, फ्लॅट्स विकले जात नाही आहेत आणि उत्पन्न शून्य, पण इमारतीचा देखरेख करण्याचा जो मोठा खर्च येतोय, हाय राईजला खर्च तसेच मोठे येतात, तर त्याच्यामुळे ते मोठे खर्च टाळण्याकरता इमारत मुळापासूनच उद्ध्वस्त केलेली जाते. नंतर कित्येक पूल चायनानी पाडलेत का, तर त्यांची देखभाल करायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. तर हा एक पार्ट झाला. दुसरा पार्ट, निसर्गाने चायनाला हाणून पाडलेला आहे. प्र कितीतरी ठिकाणी प्रचंड मोठे महापूर आलेले आहेत. ह्याचे व्हिडिओ मला वाटतं तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलेही असतील. चीनमध्ये हाहाकार वगैरे असले बरेचसे व्हिडिओ नेटवरती म्हणजे यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती सगळीकडे फिरतायत. तर हे तुम्ही मला वाटतं नक्की पाहिलेले असतील. तर त्याच्यामुळे चीनचं कंबरडं अजून मोडलंय. चीन सरकारकडे एक तर पैसे नाहीत, पैसे नाहीत आणि नैसर्गिक आपत्ती येते, शिवाय लोकांना कसं मॅनेज करावं हे कळत नाहीये. शिवाय याच्या पुढची गोष्ट जी झालेली आहे तर चीनचं सरकार जे आहे ते अधू बनायला लागलेलं आहे. अधू म्हणजे काय, तर चीनमध्ये एकाच म्हणजे एकाच पार्टीचं सरकार आहे आणि त्या पार्टीतल्या लोकांना असं वाटायला लागलंय की स्वतः शी जिनपिंग हा स्वतःकडे सगळं ओढून घेतोय आणि स्वतः पॉवरफुल बनायला बघतोय. तर त्याच्यामुळे त्यांनी त्याच्याशी थोडंसं असहकार चालू केलेला आहे त्याच्याच हाताखालच्या त्याच्याच पार्टीमधल्या लोकांनी. तर त्याच्यामुळे सरकारमध्ये शी जिनपिंग सत्तेत राहील की नाही अशी कंडिशन आलेली आहे आणि शी जिनपिंगला स्वतःची सत्ता टिकवण्याकरता तिकडं लक्ष देणं जास्ती गरजेचं झालेलं आहे. म्हणजे हा एक पैलू झालेला आहे. त्याच्यानंतर पुढच्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आता परत आपण ह्या दोन नेत्यांकडे येऊ, पुतीन आणि ट्रम्प यांची जी भेट झाली याच्यापैकी ते जे त्यांच्या लिमोझिनमध्ये बसून एअरपोर्टवरनं पुढं गेले, ही चर्चा काय झाली ही दोघातच झालेली आहे. कारण ड्रायव्हर आणि ह्या दोघांमध्ये पूर्ण बंदिस्त काच होती आणि त्यांचं बोलणं ड्रायव्हरसुद्धा ऐकू शकत नव्हता, तिसरं कोणीही त्या गाडीत बसलेलं नव्हतं. तर त्याच्यामुळे ह्या दोघांमध्ये काय चर्चा झाली ही अतिशय आतल्या आतली बातमी आहे की त्याच्यामध्ये ही बाहेर पडलेलीच नाही आहे. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये मात्र जेव्हा चर्चा झाली तेव्हा मात्र प्रत्येकाचे विशिष्ट शिष्टमंडळ बरोबर होतं. पण तरीही जर पाहिलं तर ट्रम्पनी हातावर मोजण्याइतकी लोकं नेलेली होती, त्याच्यात अतिमहत्वाची म्हणता येतील अशी कुठलीही माणसं ट्रम्प बरोबर नव्हती. तर हे एक आश्चर्याची गोष्ट आहे. आता याच्यामध्ये काय चर्चा झालेली बाहेर पडलेली आहे की पहिली गोष्ट म्हणजे रशियानी I mean I am sorry ट्रम्पनी रशियाला एक मॅप दिला आणि त्याच्यामध्ये युक्रेनचा जो भूभाग जो दिलेला आहे त्याच्यावर आत्ता ऑलरेडी रशियनचा कब्जा आहे की नवीन हा मॅप तयार होतोय आणि ह्या मॅपप्रमाणे तुम्ही तुमचा कब्जा ठेवायला हरकत नाही. तर हा एक पार्ट झाला युक्रेनविषयी. त्याच्यानंतर असंख्य जगातल्या इतर देशांविषयी त्यांच्यामध्ये चर्चा झाली असण्याची शक्यता आहे, म्हणजे इराणच्या संदर्भामध्ये. <clears throat> Sorry, कारण इराण आणि रशिया याच्यामध्ये चांगले मैत्रीचे संबंध आहेत, जवळचे जीवाभावाचे संबंध म्हणता येतील असे संबंध आहेत. पण जर आपण जागतिक राजकारणात पाहिलं तर असे जिव्हाळ्याचे संबंध सुद्धा एका दिवसात शत्रुत्वाचे बनू शकतात. अर्थात हे काही शत्रुत्वाचं बनलेलं नाही, पण त्याविषयी त्यांच्यामध्ये चर्चा नक्की झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरी दुसरं जे काय म्हणता येईल, दुसरं जे पार्ट यांनी ट्रम्पनी जे पुतीनला दिलेलं आहे की बाबा आपण आपल्या दोघांच्या प्रगतीकरता आपण का काम करायचं आहे, रशियालाही पुढं जायचं आहे आणि अमेरिकेलाही पुढं जायचं आहे, तर आपण दोघंही हातात हात मिळवून पुढं जाऊ आणि आपल्या जे मधले जे युद्धाचे किंवा बाबा वर्चस्वाचे जे संबंध आहेत ते आपण संपवून टाकून आपण बरोबरीच्या संदर्भ संबंधात येऊन आपण पुढं चालू करू काम. तर अशा प्रकारची एक हात मिळवणी त्या दोघांची झालेली असण्याची शक्यता मोठी आहे. आता अजून एक पार्ट आपण बघू, परत येऊ आपण चीन आणि रशियाच्या संदर्भामध्ये. चीन रशियाकडनं हे पूर्वीपासनं तेल घेत होता आणि जेव्हा भाव कमी झाले तेव्हा चीननी अत्यंत थोडासा कोटा रशियाकडनं वाढवला, फार काही मोठा वाढवला नाही. जो वाढवला तो त्यांनी परत त्याच्यावर प्रक्रिया करून युरोपला ते तेल विकलेलं आहे. आपणही तेच करतोय, भारतही ते काही वेगळं करत नाही आहोत. उलट भारत आता पूर्वी जे रशियाकडनं तेल विकत घेत होता ते लांबनं आणावं लागायचं, त्याच्यामुळे आपल्याला ते परवडत नव्हतं, त्याच्यामुळे आपण फार कमी हिस्सा रशियाकडनं आणत होतो. पण आता जवळजवळ आपण पन्नास टक्क्यापर्यंत पोचलेलो आहोत आपल्या रिक्वायरमेंटच्या, आणि एवढं तेल आपण आणतोय. आणि गुलदस्त्यात काही गोष्टी आहेत की आपण आणलेलं तेल हे मे बी आपण प्रक्रिया करून परत युरोप अमेरिकेत पाठवतोय आणि त्याच्यामध्ये फायदा कमवतोय हजारो डॉलर्सचा. खरं खोटं कितपत आहे मी त्या त्या खोलात शिरलेलो नाही आहे. तर ह्या भानगडीमध्ये जे अमेरिकेला साध्य करायचं होतं, म्हणजे ट्रम्पला स्वतःला जे साध्य करायचं होतं, तर ती साध्य करण्याची गोष्ट म्हणजे चीनला त्याला एकटं पाडायचं होतं, त्याला चीनला तोडायचं होतं जगापासनं. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ट्रम्प यशस्वी झालेला असण्याची शक्यता याच्यामध्ये दिसतीये. कसा यशस्वी झालेला आहे की पुतीनला त्यांनी सरळ सरळ ऑफर दिली की बाबा चीन तुझ्यावर डॉमिनेट करायला बघतोय, आणि हे सरळ सरळ होतं की चीन त्याला शस्त्र पुरवत होता, आता युक्रेनच्यासाठी जी शस्त्र, ड्रोन्स वगैरे जी काही लागत होती ती चढ्या दरानी रशियाला तो पुरवत होता आणि त्या बदल्यात तेल घेणं चाललेलं होतं. आणि तेल हे आंतरराष्ट्रीय दबावानी अत्यंत स्वस्तात रशियाकडनं तेल मिळवत होता. तर आणि हळूहळू तो रशियावर आक्रमक होत चाललेला होता चीन. तर पुत ट्रम्पनी हीच ऑफर पुतीनला दिली की बाबा तुझं जे डॉमिनन्स आहे हा डॉमिनन्स चीनचा वाढत चाललेला आहे, तर चीनशी तू जो काही तुझा व्यापारी संबंध आहे तो वेगळा आहे, पण त्यांचा तू डॉमिनन्स सोडून दे आणि आपण युक्रेन युद्ध जर का थांबवू शकलो तर तुला त्यांची गरजही लागणार नाही आणि आपण दोघं इक्वल टर्म्सवर पुढं जाऊ आपल्या दोन्ही राष्ट्रांच्या किंवा स्वतःच्या भल्याकरता. तर ह्याला त्यांनी दोघांनीही तत्वतः मान्यता दिलेली आहे. याच्यावरती कुठलेही मसुदा पुढं गेलेला नाही. हे दोघंही जण जेव्हा त्यांनी मीटिंग सांग झाली त्यांची दोघांची, तेव्हा जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा त्या दोघांनी त्याच्यामध्ये सांगितलं की ह्या गोष्टी आम्हाला एका ठराविक मुद्द्यापर्यंत आम्हाला मान्य आहेत, ह्याच्यामध्ये काहीही डिसिजन झालेला नाही, पण काही गोष्टींवरती आम्ही पुढं जाण्यास आम्ही सहमती दाखवलेली आहे. तर त्याचा हा जो हे जे मी आत्ता सांगितलं ते जे बाहेर कसं काढलं, तर बऱ्याच गोष्टींचा सारासार विचार करून काय घडलं असावं याचा विचार करून ह्या गोष्टी बाहेर काढलेल्या आहेत. ह्याच्यानंतर पुढची जी गोष्ट येते की पुतीन रशियामध्ये परतल्याबरोबर त्यांनी शी जिनपिंगला फोन केला. शी जिनपिंगला आश्वासन दिलं की जरी अमेरिका आणि माझ्यामध्ये मैत्री झाली तरी आपल्या बाबतीत काहीही फरक पडणार नाही. ही राजकारणी खेळी खेळलेली आहे. याच्यानंतर त्यांनी भारताच्या मोदींनाही फोन केला आणि त्याच्यानंतर काही ज्या गोष्टी वेगाने घडल्या की चायनाला कळून चुकलं की आता आपण जगापासनं तुटतोय का, तर आपलं जे तेल जादा वाट्याचं रशिया आहे ते अमेरिका बळकावणार, अमेरिका त्याच्यावर रिफायनिंग करून तेच युरोपला विकणार. त्याच्यानंतर आपलं त्याच्यामुळे जगाशी जे आपलं नातं आहे ते हळूहळू तुटतच चाललेलं आहे, ते तुटतच आणखीन जाणार आहे. शिवाय रशिया सुद्धा आता गॅरंटी राहिलेली नाही की रशिया आपल्याबरोबरच राहील, आपलंच सगळं ऐकेल ही गॅरंटी सुद्धा आता चीनला वाटत नाही. त्याच्यामुळे चीननी ताबडतोब त्यांचा परराष्ट्र मंत्री कोण वांग का कोण आहे त्याला आपल्याकडे पाठवलं. तो आपल्या परराष्ट्र मंत्र्यांशी आपल्या बोलला. त्याच्यानंतर मोदींची त्यांची मीटिंग ठरली, पण त्याच आधी आपले परराष्ट्रमंत्री कोण आपले परराष्ट्रमंत्री पुतीनला जाऊन भेटतात. इमिजिएट ते पुतीनला जातात. म्हणजे इकडं मोदींची आणि त्या चीनच्या परराष्ट्र मंत्र्याची मीटिंग व्हायची आहे, होतीये, होऊ घातली आहे, तेवढ्यात आपले परराष्ट्रमंत्री डायरेक्टली पुतीनला भेटतात. तर याच्यामध्ये चीनला भारताबरोबर आपली मैत्री करायची आहे, त्याच्यामुळे ते लाईन ऑफ ॲक्शन म्हणजे लाईन ऑफ ॲक्शन नाही म्हणतायत, आपली जी बाउंड्री आहे ही बाउंड्री आखायला चीन तयार झालेला आहे की अरुणाचल आणि चीनमध्ये कुठं बॉर्डर आहे ती आखायला त्याची तयारी झालेली आहे. तर ही तयारी का केली? एवढे वर्ष चीन आपल्याला भीकही घालत नव्हता, पण आता चीनची दादागिरी तर संपलीच आहे आणि भारत चीनवरती आता दबाव टाकायला लागलेला आहे. हा दबाव सुद्धा जेव्हा त्यांचा प परराष्ट्रमंत्री आपल्यापर्यंत आलेला होता तेव्हा दिल्ली एअरपोर्टला रिसीव्ह करायला कुणीही गेलेलं नव्हतं. आपल्या उच्च अधिकाऱ्यांपैकी कुणीही दिल्ली विमानतळावर हजर नव्हतं. याच्यावरनं समजून घ्या की आपण किती डॉमिनेट करायला सुरुवात केलेली आहे चायनाला. आणि चायनाला तीच भीती वाटतीये की आपण जगात आपला जो डॉमिनन्स आहे तो तर सोडूनच द्या, आपण एकटे पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे चीननी भारताला मैत्रीचा हात पुढं दिलेला आहे. अर्थात चीनची मैत्री करायची लायकीच नाही आहे चीनची, पण तरीसुद्धा आपण त्याचा राजकीय फायदा मात्र मोठा उभारू शकतोय. तर त्याच्यामुळे मी जे हेडिंग दिलेलं आहे की चीन संपला, तर ही सर्व कारणं त्याच्या पाठीमागे आहेत. आणि त्याचबरोबर यांची मीटिंगमध्ये काय काय झालेलं आहे, काय काय घडलेलं असावं, हे म्हणजे त्यांचे जे वेगवेगळे बोलणी आलेली आहेत. शिवाय एक डॉक्युमेंट जे होतं ते झेरॉक्स काढण्याकरता जे डॉक्युमेंट गेलेलं होतं त्यांच्या मीटिंगच्या चर्चेमधलं, तर ते डॉक्युमेंट हे झेरॉक्स कॉपी गेल्या पण डॉक्युमेंट हे फोटोकॉपी मशीनमध्येच राहिलं हॉटेलच्या. म्हणजे विचार करा की हे मुद्दामून सोडलं गेलं होतं का चुकून राहिलं हे माहीत नाही, पण हे टोटली पब्लिक झालेलं डॉक्युमेंट आहे. माझ्या हातात डॉक्युमेंट पडलेलं नाही, पण त्याच्याविषयी त्याच्यामध्ये काय काय आहे याच्या उडत उडत बातम्या फक्त माझ्या कानावर आलेल्या होत्या. तर ह्या सगळ्या ज्या टोटल छोट्या छोट्या बातम्या होत्या, बऱ्याच सोर्सकडनं आलेल्या बातम्यांमधून या गोष्टी बाहेर पडलेल्या होत्या, त्या मी आता तुमच्यापर्यंत पोचवलेल्या आहेत. आणि माझ्या मते त्यांनी जगाला दाखवायला युक्रेन विषय निवडलेला होता, पण हे सगळे फॅक्टर्स त्याच्यामध्ये होते की डॉमिनन्स जो करायचा होता हा डॉमिनन्स ट्रम्पला करणं हे बऱ्यापैकी साध्य झालेलं आहे अशा ह्याच्यामध्ये दिसतंय. जरी इक्वल राईट्सवरती पुतीनची मैत्री जरी झालेली असली तरीही त्याला ह्याच्यामधनं फारसा तोटा नाही. शिवाय ट्रम्पला अजून काहीतरी वेगळीच खेळी खेळायची असं याच्यामधनं दिसतंय. आता ही खेळी काय आहे हे गॉड नोज, आत्ता अजूनही कळत नाहीये नीटसं. पण त्यांनी स्वतः डी डॉलरायझेशनला हातभार लावणाऱ्या बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. तर त्याच्यापैकी काही गोष्टी मी पूर्वीसुद्धा डिस्कस केलेल्या आहेत आणि काही गोष्टी तो अजूनही करून दाखवतोय. तर त्याच्यामुळे असं वाटतंय की आता जग हे उलटापालटच्या दिशेने चाललेलं आहे. साधारणतः पुढची पाच सात वर्ष ही अत्यंत गोंधळाची अशी नाही म्हणता येणार, पण कुठंतरी म्हणजे डिस्टर्बिंग अशा स्वरूपाची ही पुढची पाच सात वर्ष आपल्याला बघायला मिळणार आहेत. आपण एक जगाला चेंज होताना याच्यामधनं बघणार आहोत. जगाची जी ऑर्डर आहे ही ऑर्डर बदलणार आहे. म्हणजे आता जगामध्ये कुणीही एक कुणीतरी वर्चस्वाचा, जसा अमेरिका वर्चस्वाचा होता तसा राहणार नाही. त्याचं कारण ट्रम्पला अमेरिकेच्या वर्चस्वापेक्षा अमेरिकेचं अस्तित्व टिकवायचं आहे. त्याचं कारण त्याच्या डोक्यावर इतकं मोठं कर्ज आहे की ते कर्ज फेडून अमेरिकेला परत वर आणणं हे एक चॅलेंजिंग त्याच्याकडे आहे. त्याच्यामुळे बाकीच्या राष्ट्रांना मदत करणे ही गोष्ट तो धुडकावून लावेल असं वाटतंय आणि स्वतः युनोमधनं बाहेर पडेल, बाकीच्या वर्ल्ड ऑर्डर जिथं जिथं आहे त्या सगळ्यामधनं तो स्वतः बाहेर पडून जिथं जिथं मदत द्यावी लागते की बिलियन्स ऑफ डॉलर्स खर्च करावे लागतात अशा ठिकाणांवरनं तो बाहेर पडून तेच पैसे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेसाठी वापरेल. हा एक पार्ट झाला. मग त्याच्यामध्ये भारताला उगीच दमदाटी करायला त्यांनी आपलं म्हणजे हे टेरिफचं अस्त्र वापरलेलं नाहीये. ते जगाला जगाच्या डोळ्यात धुळफेक करण्याकरताच त्यांनी फक्त पंचवीस प्लस पंचवीस असं पन्नास टक्के दिलेलं आहे. पण जर पुतीनची आणि अमेरिकेची मैत्री होत असेल तर त्या त्याच्यानंतर ह्या उरलेल्या पंचवीस टक्के वाढवण्याला काही अर्थच राहत नाहीये. हे जर का तुम्ही सुज्ञ असाल तर तुम्हालाही हे पटेल. आणि त्याच्याच प्रकारे भारताला की बाबा तुम्ही साऊथ आशियाई तुम्ही पार्ट बघा आणि त्याच्यानंतर रशियाला रशियाचा पार्ट, चायनाला संबंध ईस्ट त्याचा ईस्टर्न पार्ट जो आहे तो बघा, युरोप युरोपचा पार्ट बघेल आणि सगळी जी मिडल ईस्टची कंट्रीज आहेत, मिडल ईस्ट एशियामधली जी सगळी तेल कंट्रीज आहेत ते त्यांचं बघून घेतील. तर अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी जगाचं केंद्र विखुरलं जाईल, फक्त अमेरिकेत राहणार नाही. अशा प्रकारचं कुठंतरी एक जगाची ऑर्डर ही वेगळी होण्याची शक्यता दाट आहे आणि त्याचे आपण साक्षीदार राहणार आहोत. तर पुढच्या पाच सात वर्षात ह्या गोष्टी हळूहळू टप्प्याटप्प्यात घडत जातील. एकेका गोष्टींमधनं आपल्याला खूप काही शिकायला मिळेल, खूप काही आपल्याला त्याच्यामधनं दिसेल. तर अशी मला आशा याच्यामध्ये वाटते आणि त्याच्याचमुळे मी हे फक्त तुम्हाला दाखवलेलं आहे आणि हेडिंग हे मुद्दामून केलेलं आहे. ह्याच्यामध्ये चीन संपतोय हे अगदी नक्की आहे. तर चीनच्या हातात फारसं काही राहणार नाही आणि भारताला त्याचा फायदा उठवण्याची वेळ आत्ता आलेली आहे आणि तोच आपण काम करतोय. एकमेकांवरती कुरघोड्या करण्याचं राजकारण चाललेलं आहे, पण त्याच्यातही स्वतःचा फायदा कसा घेता येईल हेच सगळे राजकारणी बघतायत. स्वतःचा म्हणजे इंडिव्हिज्युअल असं मी माझं म्हणणं नाही आहे, स्वतःच्या राष्ट्राकरता काय फायदा घेता येईल हेच प्रत्येकजण बघतो आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला. मला जे काही सांगायचं होतं ते जवळजवळ मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे आणि याच्यात पुढच्या काही डेव्हलपमेंट जर का मला महत्त्वाच्या वाटल्या तर मी तुम्हाला त्या तुमच्या कानापर्यंत नक्की आणीन. धन्यवाद मित्रांनो, गुड नाईट. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.